हर हर महादेव. श्री गुरुदेव दत्त. आजची ही देवादिदेव महादेवांची कथा कोणती साधारण कथा नाही. ही कथा ऐकल्यानंतर अनेक लोकांचे भाग्योदय झाले आहे. अनेक लोकांची इच्छित मनोकामना पूर्ण झाली आहे. ही कथा तुम्हाला काहीतरी अशी मोठी गोष्ट शिकवणार आहे की जे तुम्हाला आयुष्यभर पुरेल. तुझी इच्छा पूर्ण करून तुम्ही जिवंत असेपर्यंत तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर कुठलेही संकट येऊ देणार नाही. आजच्या दिवशी महादेवांच्या या कथेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे त्यांचे आशीर्वाद गमावण्यासारखे आहे. महादेव म्हणतात, माझ्या आजच्या आवडत्या दिवशी जो कोणी फक्त माझी ही कथा मन लावून ऐकेल त्याच्यावर मी मरेपर्यंत कृपा करेन. त्याच्यावर कधीही कुठलेही संकट येऊ देणार नाही. आज माझे हे वचन आहे. हे देवादिदेव महादेव, तुमची ही कथा ऐकणाऱ्या प्रत्येक मनुष्यावर अशी कृपा करा की त्याला कधीही कुणाकडे पैशाची भीक मागता कामा नये. त्याचे कर्ज दुःख नष्ट करा. फक्त महादेवांची ही गुप्त कथा ऐकल्याने महादेवांची अखंड कृपा तर राहतेच, त्याचबरोबर कितीही मोठे आजार, साडेसाती, रोग, पनौती सर्व काही नष्ट होते. म्हणून ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक करू नका, कारण अर्धवट ज्ञान खूप घातक असू शकते. गरुड पुराणात हे सांगितलं आहे, अर्धवट ज्ञान खूप घातक आणि काहीही उपयोगाचे नसते. जर तुम्ही ही कथा अर्धवट ऐकली तर तुमचे काम होण्याऐवजी तुम्हाला त्याचे नुकसान होऊ शकते. म्हणून ही कथा शेवटपर्यंत. मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या भाग्यात महादेवांचा चमत्कार करून घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये हे देवादिदेव महादेव माझे भाग्योदय करा, माझ्याही आयुष्यात चमत्कार करा, कारण मला तुमच्याशिवाय दुसरं कोणी आधार नाही, असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. आपण महादेवांची अनेक रूप ऐकतो. भीषण, रुद्र, सौम्य शंकर, तपस्वी योगी, गृहस्थ महादेव आणि त्याचबरोबरच आपल्याला देवी पार्वती मातेची कथा सुद्धा माहीत असते. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा ज्यातून आपल्याला समजेल की श्रद्धा आणि धैर्य किती अमूल्य आहे आणि ते टिकवायचं कसं. एकदा नारद मुनी कैलासावर येतात. पार्वती माता त्यांचे स्वागत करतात. नारद मुनी म्हणतात, माते, तुम्ही किती भाग्यवान आहात, तुम्हाला स्वयं महादेव पती म्हणून लाभले.
पार्वती माता लाजून हसतात. नारद विचारतात, पण माते, तुम्हाला कधी भीती वाटत नाही का? ते स्मशानात राहतात, तप करतात आणि अनेकदा कैलासावरून अदृश्य होतात. तुम्हाला या सर्वाची भीती वाटत नाही का? पार्वती माता म्हणतात, नारद मुनी, महादेव हे फक्त माझे पती नाही, तेच माझा विश्वास, माझे अर्थ, माझे सर्वस्व आहे. ज्या दिवशी शंका आली त्या दिवशी श्रद्धा उरली कुठे? महादेवाला हे जाणवतं, माझी देवी किती निखळ श्रद्धेची आहे. पण श्रद्धेला सिद्ध करण्याची वेळ येतेच. एकदा कैलास पर्वतावर देवी पार्वती महादेवाला म्हणतात, नाथा, आपण नेहमी लोकांना शांती, धैर्य आणि भक्तीचे महत्त्व सांगता, पण हे धैर्य आणि विश्वास हे कसे टिकवायचे? महादेव स्मित हास्य करतात आणि म्हणतात, देवी, तुला उत्तर मिळेल, नक्कीच मिळेल, पण त्याआधी मला काही दिवसांसाठी तप करायला परवानगी दे. देवी, मला काही काळ तप करायचं आहे. या तपामुळे मला काही रहस्य उघड करायचं आहे. मी कैलास सोडून हिमालयाच्या अतिदुर्गम भागात जाईन. पार्वती माता हात जोडून म्हणतात, नाथा, तुम्ही जेथे असाल तेथेच माझा विश्वास आहे. तुम्ही परत याल याची मला खात्री आहे. नंदी, गणेश, कार्तिकेय यांना सांभाळून माता कैलासावर एकटी राहतात. हिवाळा सुरू होतो. हिमवृष्टी वाढते. कैलासावर प्रचंड थंडी पडते. नंदी माता पार्वतीला म्हणतो, माते, आपण खाली जाऊया ना, तेथे आपल्याला खूप कष्ट आहेत. पार्वती माता प्रेमळ हसतात. नंदी, हे कैलासच माझं घर आहे. जेथे माझे नाथ राहतात तेथेच मी राहीन. रोज रात्री माता पार्वती महादेवांच्या पिंडीला जप करत असतात. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यांच्या हृदयात आशा टिकून असते, ती म्हणजे त्यांचे नाथ परत येतील. महिने उलटतात. एक दिवस हिमवर्षा इतकी वाढते की सर्व झाडे झाकली जातात. पार्वती मातेला थोडं क्षण वाटतं, खरंच महादेव परत येतील ना?
तेवढ्यात एक साधू रूपात स्वयं महादेव येतात, पण पार्वती माताला ते ओळखता येत नाही. साधू पार्वती मातेला म्हणतो, हे देवी, तू एकटीच येथे किती दिवस महादेवांची वाट पाहणार? त्यांना काय गरज आहे येथे परत येण्याची? ते तर स्वच्छंद आहेत. पार्वती माता क्षणभर गोंधळतात. नंदी मातेला म्हणतो, माते, हे साधू खरं बोलत असतील तर. पण आता माते डोळे बंद करून उत्तर देते, नाही नंदी, ज्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे त्यांच्यावर कधीच शंका नको. नाथ मला कधीच विसरणार नाहीत. माझ्या श्वासात माझे ते नाथ आहेत. माता पार्वती नंदीला एक कथा सांगते. माता नंदीला म्हणते, नंदी ऐक, एकेकाळची गोष्ट आहे. एकदा एका गावात एक शेतकरी होता. त्याच्या शेतात कितीही मेहनत केली तरी पीक लागत नव्हते. लोक म्हणायचे, तू देवावर विश्वास ठेवू नको, शेवटी नुकसानच आहे. पण शेतकरी रोज सूर्याला नमस्कार करत असे. काही महिने गेल्यावर त्याच्या शेतात इतकं पीक आलं की संपूर्ण गावाचं पोट भरलं. कर्मावर आणि देवावर विश्वास ठेवला तर संकट कुठल्याही मार्गाने निघून जातात. हा सर्व झालेला प्रकार पाहून साधू रूपातील महादेव हसतात आणि आपल्या रूपात प्रकट होतात. महादेव मातेला हात जोडून म्हणतात, देवी, तूच माझी खरी भक्त. तुला माझ्यावर शंका आली नाही. तू मला काळजाने आणि श्रद्धेने धरून ठेवलंस, म्हणूनच तू आदिशक्ती आहेस. देवी पार्वती डोळ्यातून अनंत अश्रू सोडतात. त्यांना समजते, संकट हे येणारच, पण मन विचलित न होता श्रद्धेचा दीपक तेवत ठेवला पाहिजे. कधीही देवावर शंका घेतली नाही पाहिजे. या कथेतून आपल्याला शिकता येतं की विश्वास डगमगला की आयुष्याची दिशा ती नक्कीच डगमगते आणि गडबडतेही. आपल्या आयुष्यात येणारी संकटे आपला धीर तोडतात, पण ती विश्वासाची परीक्षा असते.
ईश्वर कधीच आपल्याला सोडत नाही, आपणच त्याच्यावरचा विश्वास हरवतो आणि आपण काही वेळापुरते ईश्वराला विसरतो. आपण कितीही संकटात असलो तरी महादेव आपल्या अंतःकरणात आहे, असणार आणि नेहमी राहणार. श्रद्धा ठेवली तर संकट पळून जातील आणि जीवनात नव्या आनंदाचा सूर्योदय नक्कीच होईल. तर मित्रांनो, आजपासून स्वतःवर आणि देवावरचा विश्वास अजून मजबूत करा, कारण जेथे विश्वास आहे तेथेच ईश्वर आहे. इतर कुठे धावण्याची गरज नाही. जर विश्वास असेल तर अशक्य असं काहीच नाही, सर्व काही शक्य आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच महादेवांचरणी गुरुचरणी प्रार्थना. धन्यवाद.